नमस्कार मंडळी, कसं काय आहात ना मजेत? आशा करतो मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत भारत देशाशी संबंधित सामान्य ज्ञानाचे 20 प्रश्न. आणि हो मंडळी, व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चुका होत असतील तर ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, त्या चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करेल. बघूयात प्रश्न क्रमांक 1, भारताचे इंडिया हे इंग्लिश नाव कोणत्या शब्दापासून बनले आहे? पर्याय अ आहे भारत शब्दापासून, पर्याय ब आहे इंडस शब्दापासून, पर्याय क आहे हिंदुस्तान शब्दापासून आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ब इंडस शब्दापासून. इंडस हे एका नदीचे नाव असून या नदीला संस्कृतमध्ये सिंधू नदी असे देखील म्हटले जाते. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? पर्याय अ आहे दिल्ली, पर्याय ब आहे कोलकाता, पर्याय क आहे मुंबई आणि पर्याय ड आहे मद्रास. उत्तर आहे पर्याय क मुंबई. मुंबईला भारताची आर्थिक राजधानी असे देखील म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पर्याय अ आहे राजस्थान, पर्याय ब आहे उत्तर प्रदेश, पर्याय क आहे महाराष्ट्र आणि पर्याय ड आहे मध्य प्रदेश. उत्तर आहे पर्याय अ भारतातील सर्वात मोठे राज्य राजस्थान आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतात एकूण किती राज्य आहेत? पर्याय अ आहे 36, पर्याय ब आहे 2, पर्याय क आहे 28 आणि पर्याय ड आहे 15. उत्तर आहे पर्याय क 28. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय अ आहे यमुना, पर्याय ब आहे गंगा, पर्याय क आहे ब्रह्मपुत्र आणि पर्याय ड आहे कोसी. उत्तर आहे पर्याय ब भारतातील सर्वात लांब नदी गंगा नदी आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? पर्याय अ आहे गोमती नदी, पर्याय ब आहे ब्रह्मपुत्र नदी, पर्याय क आहे गंगा नदी आणि पर्याय ड आहे चंबल नदी. उत्तर आहे पर्याय ब ब्रह्मपुत्र नदी. ब्रह्मपुत्र ही भारताची नाही तर संपूर्ण आशिया खंडातील सर्वात रुंद नदी आहे. या नदीची रुंदी पावसाळ्यात 38 किमीपर्यंत जाते. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारतात सर्वाधिक जनसंख्या घनत्व असलेले राज्य कोणते आहे? पर्याय अ आहे पश्चिम बंगाल, पर्याय ब आहे महाराष्ट्र, पर्याय क आहे राजस्थान आणि पर्याय ड आहे मध्य प्रदेश.
उत्तर आहे पर्याय अ, भारतात सर्वाधिक जनसंख्या घनत्व असलेले राज्य पश्चिम बंगाल आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण होती? पर्याय अ आहे कल्पना चावला, पर्याय ब आहे बचेंद्री पाल, पर्याय क आहे रझिया सुलतान आणि पर्याय ड आहे सुचेता कृपलानी. उत्तर आहे पर्याय ब, एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला ही बचेंद्री पाल होती. प्रश्न क्रमांक 10, नोबल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? पर्याय अ आहे हरगोबिंद खुराना, पर्याय ब आहे रवींद्रनाथ टागोर, पर्याय क आहे अमर्त्य सेन आणि पर्याय ड आहे मदर तेरेसा. उत्तर आहे पर्याय ब, 1913मध्ये नोबल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर होते. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय अ आहे लाला लजपत राय, पर्याय ब आहे फिरोजशाह मेहता, पर्याय क आहे बाळ गंगाधर टिळक आणि पर्याय ड आहे वोमेशचंद्र बॅनर्जी. उत्तर आहे पर्याय ड, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष वोमेशचंद्र बॅनर्जी होते. प्रश्न क्रमांक 12 आहे, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहेत? पर्याय अ आहे सुनीता विलियम्स, पर्याय ब आहे कल्पना चावला, पर्याय क आहे राकेश शर्मा आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क, प्रथम भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा आहेत. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतात कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? पर्याय अ आहे तामिळनाडू, पर्याय ब आहे राजस्थान, पर्याय क आहे गुजरात आणि पर्याय ड आहे मध्य प्रदेश. उत्तर आहे पर्याय ब, भारतात राजस्थान राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पर्याय अ आहे मोरारजी देसाई, पर्याय ब आहे लालबहादूर शास्त्री, पर्याय क आहे इंदिरा गांधी आणि पर्याय ड आहे जवाहरलाल नेहरू. उत्तर आहे पर्याय ड, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारताची प्रथम महिला पंतप्रधान कोण बनली? पर्याय अ आहे सावित्रीबाई फुले, पर्याय ब आहे इंदिरा गांधी, पर्याय क आहे एम फातिमा बीवी आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ब, इंदिरा गांधी. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.